श्री बेडके साहेब यांचं या ठिकाणी मी पुष्प पुष्प देऊन हार्दिक स्वागत करतो. चे श्री उमेश गायकवाड साहेब यांचंही या ठिकाणी मी शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. दैनिक स्थैर्य फलटणचं मुखपत्र म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो, त्याचे संपादक श्री चैतन्य रुद्रभटे साहेब यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. साहेब यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. भारतामध्ये नावाजलेली व ग्राहकांचा विश्वास जिंकलेली कंपनी आहे. सुझुकी ॲक्सेस ही ऑलराऊंडर म्हणून ओळखली जाते कुटुंबातील प्रत्येकासाठी, म्हणजे टीनेजर पासून, म्हणजे अठरा वर्षापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, गृहिणीपासून सगळ्यांना ही चालवायला सोपी, आरामदायी सस्पेन्शन असणारी आणि पर्यावरण स्नेही गाडी म्हणून ओळखली जाते. तर या गाडीने आतापर्यंत भारतामध्ये नवनवीन उच्चांक केलेले आहेत. एकशे पंचवीस सीसी मध्ये सर्वाधिक खपाची गाडी म्हणून गौरवली जाते. तर आज या ठिकाणी नुकतीच अं, भारत एक्सपो जानेवारीमध्ये दोन हजार दोन हजार पंचवीस ला लॉन्च झालेली हे मॉडेल आज या फलटणमध्ये या ठिकाणी मी आज आपण छोटंसं अनावरण या ठिकाणी करत आहोत. तर या मॉडेलचे वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी पहिल्यापेक्षा अधिक पर्यावरण स्नेही झालेली आहे. याच्यामध्ये अधिक डिजिटल सेन्सर्स दिलेले आहेत की ज्याच्यामुळे गाडी चालवायला सोपी, कमी मेंटेनन्स राहील अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे. शिवाय ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे गाडी एकदम सायलेंट आहे. तुम्ही स्टार्टर माराल तर तुम्हाला गाडीला स्टार्टर लागला का नाही कळणार नाही, इतकं स्मूथ आहे. त्याला एलईडी लाईट्स दिलेले आहेत, हेडलाईट आणि टेल लॅम्प. त्याच्यामुळे बॅटरीवरचा ताण कमी होऊन एनर्जी कन्झम्पशन कमी होणार आहे व लुक आणि लाईफ दोन्हीचा अधिक वाढणार आहे. नवीन ॲक्सेस संदर्भात म्हणलं जातं की पिकअप बी आणि मायलेज बी. म्हणजे आतापर्यंत मार्केटला असा ट्रेंड होता की एखाद्या गाडीला पिकअप जास्त असेल तर मायलेज कमी असणार, पण सुझुकी इंजिनियर्सनी याच्यामध्ये आपल्या कौ- कौशल्य पणास लावून गाडीला पहिल्या गाडीपेक्षाही वीस टक्के अधिक पिकअप दिलेला आहे. त्यामुळे गाडी रस्त्यावर जाताना किंवा ट्रॅफिकमध्ये पटदिशी जाण्यासाठी गाडी खूप छान आहे.
गृहिणींना सगळ्यात महत्वाचं लागतो की डिक्की स्पेस आणि लेग स्पेस भरपूर पाहिजे, तर तो ह्याच्यामध्ये पहिल्या गाडीपेक्षा अधिक दिलेला आहे. त्यामुळे डिक्की स्पेस जास्त असल्यामुळे अधिक साहित्य ह्याच्यामध्ये तुम्ही आरामशीरपणे नेऊ शकता. गाडीला लुक छान दिलेला आहे. हेडलाईटला त्याला क्रोम फेसिंग दिलेला आहे. दोन्ही पुढच्या साईडचे इंडिकेटर आहेत ते अधिक लार्ज म्हणजे लांब रुंद दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या साईडला जे पेट्रोलचे टाकीचं झाकण आहे ते एकाच कीवर म्हणजे एकाच चावीवर डिकी पण उघडते, हँडल लॉक होतं, गाडी चालू होते आणि पेट्रोलचं टाकीचं झाकण आहे ते सुद्धा त्याच्यावरच ओपन होतं. त्यामुळे गाडीचं पेट्रोलचं झाकण ओपन करण्यासाठी तुम्हाला खाली उतरायची गरज नाही. एक सगळ्यात महत्वाची जमेची बाजू आहे. गाडी गाडी चालवायला आरामशीर तर आहेच नवीन ॲक्सेस, पण त्याच्याबरोबर बरोबर त्याचा परफॉर्मर रस्त्यावरचा सस्पेन्शन हे सगळं उत्तमच आहे. तर ते चालवण्यासाठी तुम्ही एकदा गजानन सुझुकीच्या जिंती नाक्यावरच्या फलटण शोरूमला अवश्य भेट द्या. यानंतर मी मान्यवरांना स्टेजवर आमंत्रित करतोय ह्या गाडीचं अनावरण करण्यासाठी. पहिल्यांदा मी बेडके साहेबांना आमंत्रित करतो. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी श्री दिनेश कर्वे यांना आज सुझुकी ॲक्सेस गाडीचं वितरण होत आहे, त्याबद्दल त्यांच्या कुटुंबाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांना चावी देण्यासाठी मी बेडके साहेब बेडके साहेबांना या ठिकाणी त्यांना चावी देण्यासाठी मी आमंत्रित करत आहे. त्यानंतर श्री मिसेस सना शेख यांनाही या ठिकाणी चावी वितरण करण्यात येत आहे. की सर्वांना ती गिफ्ट या ठिकाणी वितरित करावे.
सुझुकी गजानन सुझुकीच्या माध्यमातून यावर्षी अनेक नवीन उप- उपक्रम राबवले- राब- राबवत आहे, राबवत अजूनही खूप राबवले जाणार आहे. ग्राहकांची काळजी घेणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. त्यासाठी आमच्याकडे जेव्हा गाडी सर्व्हिस केली जाते, तेव्हा त्यानंतर ग्राहकांना आता फीडबॅक कॉल चालू झालेले आहेत की साधारणपणे चोवीस तासात त्यांना कॉल जातो. त्यावेळेस ग्राहकांना सर्व्हिस कशी मिळाली, सर्व त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले का, या संदर्भात विचारणा केली जाते आणि त्याचा फॉलोअप घेतला जातो. त्यामुळे ग्राहकांची स्कोर, समाधान पातळी जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे नियंत्रित झालेली आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की यावेळेस आम्ही पश्चिम महाराष्ट्रात हा स्कोर सगळ्यात जास्त मेंटेन करण्यामध्ये मिळवला आहे. त्याबद्दल कंपनीकडून आम्हाला पुरस्कार देऊन सुद्धा गौरवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व टीमचा हार्दिक अभिनंदन करतो. तर फीडबॅक कॉल जातो की गाडीची डिलिव्हरी मिळाली का, रजिस्ट्रेशन झालं का, कागदपत्र मिळाली का, जेणेकरून ग्राहकांना गडबडीत जर आपल्याकडून कुठे काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या त्वरित दूर होऊन ग्राहक आपल्या कामाबद्दल समाधानी राहील. कारण आजच्या काळामध्ये सगळ्यात मोठा तुमचा प्रचारक असेल तो ग्राहकच आहे आणि हे आम्ही आमच्या ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्या दृष्टीने कामाची दिशा चालू आहे. अजून ह्यामध्ये निरंतर सुधारणा हे आमचं कायम ध्येय राहिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या स्टाफपैकी श्री विठ्ठल गोरे, नेटवर्क मॅनेजर श्री विकास जाधव, रोहन जाधव हे या सर्वांनी या ठिकाणी विशेष परिश्रम घेतले. तसेच मेकॅनिकल स्टाफमध्ये जाधव साहेब, विलास तोडकर, रोहन जाधव या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. आणि आमच्या या कार्यक्रमाला आज या छोट्या कार्यक्रमाला विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल सर्व अ, उपस्थित व आमच्या शुभेच्छुक मित्रांचं हार्दिक हार्दिक अ, आभार, धन्यवाद.
चालते. उद्या कॉफी.